तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील खेर्डा खुर्द शिवारातील शेतकऱ्यांनी तीन ऑक्टोबर रोजी आपल्या विविध मागण्यांचे निवेदन महावितरण सहाय्यक उपअभियंता बुरहानुद्दीन एस चौबारीवाला यांना दिले. परंतु सदर अधिकारी ऑफिसमध्ये हजर नसल्याने नागरिकांनी त्यांच्या खुर्चीला निवेदन दिले. खेर्डा खुर्द शिवारातील शेतकऱ्यांच्या शेतातील वीज वारंवार जात असून त्यामुळे त्या शेतकऱ्यांना नाहक त्रास होत आहे. त्याचबरोबर खेर्डा खुर्द गावातील डीपी वारंवार बंद पडत असून शेतातील तसेच गावातील विद्युत पुरवठा बंद होत आहे. त्यामुळे विजेच्या या लपंडावामुळे ग्रामस्थ चांगलेच हैराण झाले आहेत. वीज वितरण कंपनीने शेतकरी तसेच ग्रामस्थांच्या समस्येबाबत त्वरित मार्ग काढला नाही तर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी सदर निवेदनावर ज्ञानदेव खमणकार, ऋषिकेश देशमुख, रामदास नवथळे, भास्कर घोपे, प्रकाश वानखडे, दीपक घोपे, सुमित चव्हाण यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. M C N news मराठीकरिता अक्षय घाटे, खेरडा.
आम्ही सर्व खेरडा गावकरी मंडळी इथं आपल्या एम एस बीच्या ऑफिसमध्ये मागील दोन तासापासून आलेला आहे, तरी इथं कुठल्याच प्रकारचा अधिकारी किंवा कोणी बोलायलासुद्धा तयार नाही आहे. इथं हा बेजबाबदारपणा कशामुळे आहे? शासन यांना काय फुकाचे पगार देते काय? हे अधिकारी कुठं गेलेले आहेत? तरी माझी सर्वांना ही विनंती आहे, सर्व खेरडा गावकरी मंडळी अजून मोठ्या संख्येने इथं या आणि इथून हा गैरप्रकार बघा. आपल्या गावात म्हणजे आमच्या गावात मागील एक ते दोन महिन्यापासून वायरमन नाही आहे, त्याच्यामुळे शेत शेतात तीन ते चार महिने झाले लाईट आलेली नाही आहे आणि काही काही भागात येते तर ते निंबोऱ्यावरून बंद होते आणि गावातली जी लाईन आहे ती कमीत कमी दिवसातून चाळीस ते पन्नास वेळा बंद होते काही कारण नसताना. तरी सर्व आमची खेरडा गावकऱ्यांची अशी विनंती आहे की हा आमचा त्रास लवकरात लवकर सॉल्व करा, नाही तर आम्ही इथं आंदोलन करणार आहे.